फुल AC मध्ये. हाताला का आला?
दुखतंय रे हात.
का आला पण?
ते हे झालं, फ्रॅक्चर आहे तिथं पहिला.
फ्रॅक्चर. आरामात चालवा. सो चला निघूया.
ये तू, मी चालणार नाही, तू चालव.
चालेल, घे चालव. तर चला काय, आता जस्ट नाक्यावरती पोहोचलोय, म्हणजे दुकानावरती ना. आपलं बॅनर बघा. सो चला, मस्त कोबा वगैरे करून घेतला मस्त लेवलशीर. तरी पण इथं घाण झाली असेल, कुत्र्या बी नाचला विचला असतील बघा. सो चला, पहिले पटापट सामान वगैरे लावून घेऊ. चला तर काय, आपलं सर्व काम वगैरे झालेलं आहे. मस्त बर्फ वगैरे तोडून झालं. आता नाश्ता करू मस्त. थोडा जास्त नाही, थोडाफार टाइम झाला, होत राहतं. तर चला, पहिले नाश्ता करून घेऊ. तर बघा, विराट पण आलाय मदत करायला. तर चला, नाश्ता करून घेऊ. बघू आता तो. तर चला गाईज, मस्त सुकी बॉलर आणले काली, जे आपण सुकवलेली तीच बॉलर आहे. सो चला, नाश्ता करून घेऊ पहिलं. चला तर गाईज, ही आपली पिशव्यांची पेटी, कपड्यांची पेटी आहे, म्हणजे आणि गाबोरीचे फडके वगैरे ठेवतो आम्ही. सो ही पेटी वगैरे धुवायची आपल्याला. खूप घाण झाली ती, तुम्हाला तर माहिती आहे. काम इथे काम चालू होतं म्हणून कुठलंच काहीच काही सामान धुतलं नाही. तर सर्व पेटी वगैरे धुवून ठेवायची आहे. आज ही धुईल, उद्या ही ही पेटी, तो फ्रीज, एकदम सर्व साफसफाई करायची आपल्याला. या पेटीमध्ये बी भरपूर घाण आहे, ती पण साफ करायची आहे. नंतर बर्फाचा फ्रीज आहे, तो पण साफ करायचा. तर आज पहिले ही पेटी करून घेऊ, कारण की एकसाथ एवढं होणार नाही. आई बोलली पहिले हे करून घे, नंतर आरामात आरामात. चला, पहिले ही पेटी साफ करू, भेटूया साफ केल्यावर. चला तर गाईज, आताच नीलमताईच्या घरी आलोय. सो भाऊजीला डबा द्यायचा वाटतं, तर डबा घेऊन जाऊया भाऊजीला. आपले सर्व कामं वगैरे करून झालेले आहेत. एक पेटी धुतले, अजून दोन पेट्या धुवायच्या बाकी आहेत. म्हणजे बघू, चांगले असतील तर धुवू, नाही तर घरी नेऊ. तर चला, नाही येऊ बघा आमचं ओरी ओरी. चला तर गाईज, आता जस्ट भाऊजीकडेच पोहोचलोय. सो डबा वगैरे देऊ. भाऊजीला टेन्शन वागतात. आता यायला रस्ता कुठं? नको, आता इथूनच येतो. सो भाऊजी AC मध्ये हवा खातात. हे बघा, फुल AC मध्ये. हाताला का आला?
दुखतंय रे हात.
का आला पण?
ते हे झालं, आहे तिथं पहिल्या.
फ्रॅक्चर. सो चला, डब्बा आणलाय तर पहिले भाऊजीला देऊ. आपल्याला मोठे आणायला का जायचं?
जाऊ परवा.
हा.
परवा जाऊ.
परवा नक्की सांगा.
हा ना.
मग चला.
बाय.
तिथे सोडत नव्हतं, पण तुमचं नाव सांगितलं, लगेच सोडला. काय बोलावं लागतं तिथं?
जाऊ जाऊ, बाय.
<laughs> सो चला निघूया. चला तर काही दुपारचं वाजले, 1:45 वाजले, दुकान वगैरे तर बंद करून झालेलं आहे ना. आपला दादा पण आलाय. पहिलं होता तो मग थोडीफार मदत करायचा बरोबर तोडायला. आता भाई त्याचा तो नाही ते कामं बी सरत नाही. तो बघा आलाय.
हॅलो गाईज, कसं आहे आता ही आपल्या जिम्मेदारी गाडीची. आता आता जेवायला चाललो मी घरी, जस्ट आलो, बघतो दुकान बंद केला. मी बी घरीच चाललो गावामध्ये जेवायला. तर मला बी जेवण करत होता म्हणून आता निघलो, बोललो आता मी बी जातो. तर बंटी बोलतो हा चालला लगेच. बोललो अरे बाबा जायला लागते घरी, बायका पोरा सगळी आहेत.
हा, कसं बोललो मी?
मग मग आणि यायला वेट लागला, टाइम लागला ना, म्हणजे लेट झाला. तर लवकर आलो असतो तर भाई तुझ्यासाठी तर जीव हाजीर आहे माझा. बरफ कापना काय.
लक्का भाई, असे बोललेले शब्द भारी वाटतात ना. तर याला आपल्याला घराला सोडायचं आहे विराटला.
दादा कुठे गेला?
सो चल.
चावी दे ना, मी चालू तिथं.
नको, चल.
मग
पाडशील त्याला.
हो, भीती वाटते मला.
चल ना मग.
गोल्या डेंजर चालवलेलं आहे.
पाडू बिडू नको विराट भाई, व्यवस्थित जा घरी, मस्तपैकी जेवण बिवण कर 4 वाजता.
चल.
हा.
गोल्याला घेऊन येताना, यो गोल्याचा खास मित्र आहे म्हणून त्याला घेऊन आलोय.
चालेल.
गोल्याने आला म्हणून त्याला बिलकुल मन नव्हतं जात. सो त्याला सांगितलं गोल्याला
झोपलेला
आणि हे
ये,
तो.
ही घाण कुणी केली?
झोपलेला.
ही घाण कुणी केली भाई?
घाण नाही केली.
मग
आता पावसाळे दिवस चालू आहे, ते आणले बिनले कुत्री बित्री ना त्याला फाडतन मुद्दाहून.
पावसाळा म्हणजे
याला 3 कवरा टाकलेली नवीन, तिन्ही पण फाडली.
आता
आता असंच गाईच अशीच वापरायला लागेल गाडी. तरी आईला असं पटत नाही, आई सांगेल तरी पण नवीन कवर लावा.
अशीच बोलतो,
सो चला निघू.
नवीन कवर नाही, त्याला नवीन स्पंज टाकायला लागेल, स्पंज.
पंच नाही, फक्त कवर आहे बघ. 3 कवर, 3 कवर झाले, एक, हे 2, यो तिसरा कवर. सो चला निघूया गाईज.
चला
कवरवाले बी आले ना, ते आपण 4 वाजता दाखवू. आता आपल्याला खूप लेट झालाय, तर चला पहिले जाऊ घरी, जाऊ जेव बिव नाही येऊ 4 वाजता. सो चला चल भाऊ, येशील का बा?
मी आता जेवण करीन, झोपीन, मग 5 वाजता गाडी काढीन.
आरामात जा, जास्त पळू नको गाडी.
नाही ना.
गर्दी बघ गाईज किती आहे सुके मावरवाल्याकडे. लोकांना माहित आहे आता बंद होईल, तर सर्वजण सुका मावरा घ्यायला येतात. तुम्ही पण या लवकर. सुका मावरा एक नंबर असतो आपल्या कोलेगाव नाक्यावर. बघा कोल्ली बसल्यात दोन दोन्ही आहे भैये. सो लवकर लवकर या, सुका मावरा घेऊन जावा. चला तर गाईज दुकानावरती पोहोचलोय. 4:45 वाजलेत ना, आपल्याला गोलूला पण आणायला जायचं आहे. सो या साईडला काम चालू आहे, कंपनीवाल्याचं बी काम चालू आहे आणि साईडला बाईकवाल्याचं बी काम चालू आहे.
तो चला निघूया आपण. मावरा वगैरे लावून झाला आहे सर्व. सो चावी काढली, चलो. सो जायला निघूया. यो गेल तर यो वापस आलेला आहे. बाईच्या दुकानावर पोरं होता ना, त्या दिवशी मी होतो ना, याच्यामुळे यो जरा बाहेर गेलता म्हणून मला ठेवलेला. ऐसा बोलणे का. तर चला निघूया गाईज. चला तर गाईज, गोलूला तर घेतलं आपण आता. टाइमपास नको करू. चल निघायचं का?
चला.
हा आरामात चालवा. सो चला निघूया.
ये तू, मी चालणार नाही, तू चालव.
चालेल घेत चालवतो.
चल आता.
चला तर गाईज, रात्रीचे वाजले तर 8 वाजलेत. सो आपलं सर्व काम वगैरे तर झालेलं आहे. पेट्या, फ्रीज वगैरे सर्व काही धुवून झालेले आहेत. सर्व तिकडची जागा वगैरे सर्व मोकळी करून झाले. बघा तुम्हाला दाखवतो. हे बघा. या साईडला आपली पेटी होती, ते सगळे काढून ठेवले. आता इथून रस्ता जाईल ना, मग इथं अडचण नको यांना. तो एक फ्रीज धुतले बघा, यो एक बर्फाचा बाकी आहे ना, यो एक बाकी आहे, बाकी सगळं धुतले. आणि बघा इकडे एकदम व्यवस्थित लावून घेतलेला आहे, काही टेन्शन नाही. दादानी मस्त बांधून बी घेतलंय. बघ आपली पेटी वगैरे सर्व धुवून झालेले. कसं आता कसं काम झालं ना, आपल्याला स्वच्छता जास्ती पाहिजे, त्यासाठी आपण पहिलं स्वच्छता केली. पलंग बी लावला आईसाठी, तर ती पेटी पण मी दुपारी धुतले. यो फ्रीज, ते सगळे टप्पा वगैरे सर्व काही धुवून झालेलं आहे. फक्त आता दोनच गोष्टी बाकी आहेत, तो फ्रीज ना यो फ्रीज. तर बाकीची ही टप्पा आपण प्लास्टिकचे टप्पा आहे ती नंतर घासू. पण पाणी नव्हतं तर आम्ही 2 ड्रम पाणी पण आणले कंपनीतून. हे बघा टेम्पोमध्येच ठेवलाय, कारण की काढायलाच टाईम नाही भेटला, कामच खपता खपत नव्हता. सो चला यो फ्रीज वगैरे धुवून घेऊ. जास्त काय नाही, थोडाच घाण आहे. तुम्हाला तर माहिती आहे ते काम चालू होता म्हणून धुवायला वगैरे भेटला नाही. तो आता भेटला तर सगळं करून घेऊ. खूपच घाण झालता. हा धुवून करत होता, पण आई बोलली एकदाच धुवून घेऊ, तर काम वगैरे झालं तर. तर बघा बॅनर बी मस्त लावून झाला. सो चला आपलं आपलं काम करून घेऊ, मग भेटू नंतर. सो चला काही रात्रीचे वाजले 10:30 वाजले ना, भाई बर्फ कापायला आले 10:30 वाजता. <laughs> असं नाही केला, असा कर ना. इकडे बघा दादा पण आहे. 10:30 वाजले, अजून दुकान बंद नाही केला. टाइमच एवढा झाला आज, कारण की तुम्हाला तर माहिती आहे सर्व आपण साफसफाई वगैरे करून ठेवलेली आहे. यो फ्रीज, पेटी, पूर्ण डबे वगैरे सर्व काही धुवून ठेवलेत. यो बघा, यो पण, यो पण, यो पण, यो तुम्ही लय भारी धुले पाहिजे. यो बघा. सर्व साफसफाई करून झाले म्हणून आज जरा लेट झालो, बाकी काय नाही. सो चला दुकान वगैरे बंद करून घेऊया आणि आपल्याला जायचं पण आहे, तर निघून. तर आजचा ब्लॉग इथेच एंड करतो. जर माझा ब्लॉग कोणाला आवडला असेल तर एक लाईक करा, एक कमेंट करा. जर आपल्या चॅनलवर कोणी नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.